आपल्याकडे साडेसातशे रुपये. आपल्याकडे ही साडी तुम्हाला फक्त अकराशे फक्त पंचवीसशे रुपयाला भेटेल, पण आपल्याकडे फक्त तेराशे पन्नास
फक्त साडेतीनशे रुपये,
साडेबाराशेला मिळणार.
फक्त आणि फक्त सातशे रुपये, फक्त आणि फक्त नऊशे रुपये.
सांगितलं ना नऊशे शे आपल्याकडे फक्त हजार साडी बसेल फक्त साडेचारशे रुपये.
हाय हॅलो नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी धमाकेदार असा होलसेल साडी शॉपचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तुम्हाला सिंगल साडी देखील या शॉपमध्ये होलसेल दरामध्ये खरेदी करता येणार आहे. तर हे शॉप आहे पुण्यातील मनीष मार्केटमध्ये असलेलं साठ वर्ष जुनं रमेशचंद्र नारायणदास क्रिएशन म्हणजेच आर एन क्रिएशन, ज्या ठिकाणी तुम्हाला होलसेलमध्ये साड्या व्यवसायासाठी तर खरेदी करता येतातच, सोबत तुम्हाला खास ग्राहकांच्या आग्रहास्तव यांनी रिटेल काउंटर सुरू केलेला आहे आणि तुम्हाला आता या शॉपमध्ये होलसेल सोबतच सिंगल साडीसुद्धा होलसेल भावामध्ये खरेदी करता येणार आहे. खूप सुंदर नवीन ट्रेंडिंग आणि फ्रेश स्टॉकवर तुम्हाला या ठिकाणी आणि फ्रेश स्टॉक या ठिकाणी तुम्हाला खरेदी करता येणार आहे. सो व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि यांच्याकडे नवनवीन काय काय व्हरायटी आलेल्या आहेत ते पाहूया. तर फ्रेंड्स, आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. व्हिडिओमध्ये पुढील माहिती देण्यासाठी आपल्यासोबत दादा आहे. नमस्कार दादा. तुझं
नमस्कार, रमेशचंद्र नारायणदास क्रिएशनमध्ये स्वागत आहे आपलं. आत्ता बरेच जणांचे आम्हाला इन्क्वायरी आले की तुम्ही सिंगल साडी का विकत नाही. तर आम्ही आता हे रिटेल काउंटर सुरू केलं आहे जिथे तुम्ही सिंगल साडी पण होलसेल दरात परचेस करू शकता. आणि आत्ता सगळीकडे मॉन्सून ऑफर चालू आहे, मॉन्सून सेल चालू आहे. तर आपल्याकडे मॉन्सून ऑफर सेल असत नाही, त्याच्यापेक्षाही कमी भावात आपल्याकडे साडी मिळते, कारण आपलं होलसेल आहे.
तर फ्रेंड्स, या दुकानमध्ये तुम्हाला बाराही महिने मान्सून सेलपेक्षा डिस्काउंट रेटपेक्षा कमी दरामध्ये म्हणजेच होलसेल दरामध्ये सिंगल साडीसुद्धा खरेदी करता येणार आहे. तर सगळं कलेक्शन आपल्याला पुढे दादा दाखवणार आहे, चला बघूया.
तर आज आपण बघणार आहोत सर्वांची लाडकी takshila paithani. ह्याच्यात तुम्हाला चौदा ते वीस कलर बघायला भेटणार आणि हे जे कलर तुम्ही बघताय ते आम्ही स्वतः बनवून घेतलेत. आणि आता ही साडी आपण ओपन करून करून बघूया. तर या साडीला शेवटपर्यंत बुट्टे आणि ही साडी साडेसहा मीटर आहे. आणि मेन म्हणजे ह्याचा जो ब्लाऊज आहे हा ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे.
वाव, मस्त.
बाजारात ब्रॉकेटचा ब्लाऊज नाही भेटत, एकदम रनिंग ब्लाऊज भेटतो आणि त्याला फक्त बॉर्डरला जरीचा वर्क असतो. पण आपला जो ब्लाऊज आहे तो ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे.
आणि याच्यामध्ये बघू शकताय अतिशय सुंदर सुंदर असे तुम्हाला दहा बारा कलर बघायला मिळतील.
आणि
फॅब्रिक अतिशय सॉफ्ट आहे, चापून चोपून साडी बस बसते आणि अगदी ग्लेझिंग आहे. मार्केटपेक्षा मला तर ही व्हरायटी अगदी डिफरंट वाटते. तुम्हाला ऑफरमध्ये बऱ्याचशा व्हरायटी कमी रेटमध्ये मिळत असतील, पण यांचं जे कलेक्शन असणार आहे बेस्ट क्वालिटीचं कलेक्शन असणार आहे आणि तुम्हाला होलसेल भावामध्ये ही सिंगल साडी खरेदी करता येणार आहे.
ते या साडीचे रेट बाजारात नऊशे साडेनऊशे, आपल्याकडे साडेसातशे रेट. आता आपण बघणार आहोत क्रेप जॉर्जेट डोला. ह्याला इथे स्वरस्कीचं काम पण दिलेलं आहे, मस्तपैकी जा जाल डिझाईन आहे आणि हे ह्याला कॉन्ट्रास्ट पल्लू आहे. ह्याच्यात तुम्हाला पाच ते सहा डिझाईन बघायला मिळतील. आता आपण एकच डिझाईन बघतोय. आता आपण हे साडी ओपन करून करून बघूया.
सगळे हे कलर कॉन्ट्रास्टमध्ये आहेत का मग?
हो, हे सगळे कॉन्ट्रास्टमध्ये.
हम्म हम्म हम्म. सोरसगी डायमंडचं खूप सुंदर याच्यावर असं वर्क केलेलं आहे, असं सुंदर भरजरी पदर दिलेला आहे.
साडी एकदम चापून चोपून बसते आणि एकदम लाईट वेट आहे.
हम्म हम्म हम्म. ओके.
ह्याला असा कॉ कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पण दिला आहे.
हम्म, बुट्ट्यांचा ब्लाऊज दिलाय आणि बुट्ट्या सुद्धा अगदी नाजूक आहे यामध्ये.
ह्याचं बाजारात रेट पंधराशे सोळाशे असे आहे, पण आपल्याकडे ही साडी तुम्हाला फक्त अकराशे रुपयामध्ये खरेदी करता येणार आहे.
हम्म. फक्त अकराशे रुपये, सिंगल साडी अकराशे रुपयाला मिळणार आहे.
हो, सिंगल साडी अकराशे.
ओके, काय ऑनलाईन फॅसिलिटी आहे?
येस, तुम्ही ऑनलाईन पण ऑर्डर करू शकता.
ओके. तुम्हाला जर ही साडी ऑनलाईन सिंगल पीस खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि ही साडी तुम्ही ऑर्डर करू शकता. सुंदर व्हरायटी आहे आणि एकदम होलसेल रेटमध्ये तुम्हाला ही साडी खरेदी करता येणार आहे.
आता ही साडी बघा, वाटते ना एकदम प्युअर इरकल साडी.
हम्म हम्म हम्म.
ही एकदम सॉफ्ट आहे आणि ह्याला एकदम ग्लेझिंग इफेक्ट आहे साडीचा आणि घातल्यानंतर तुम्हाला एकदम प्युअरचा फील देणार आहे.
ओके, हां. हम्म हम्म. काय साडीची व्हरायटी काय ही?
ही इरकल साडी आहे. हे कलर आम्ही बनवून घेतलेला आहे आणि हे कलर प्लस ह्याचा कॉन्ट्रास्ट लुक पण आम्ही बनवून घेतला आहे.
ओके. हम्म हम्म. अच्छा,
आणि बाजारात ह्याची प्राईस चार साडेचार अशी आहे, पण आपल्याकडे फक्त पंचवीसशे रुपयाला भेटणार तुम्हाला सिंगल साडी.
ओके. म्हणजे चार साडेचार हजाराची साडी आपल्याला रमेशचंद्र नारायणदास क्रिएशन मनीष मार्केट या शॉपमध्ये खूप सुंदर व्हरायटी, तेही साडेचार हजाराची आपल्याला फक्त पंचवीसशे रुपयाला मिळणार आहे. यामध्ये आपण एक ओपन करूयात साडी. वाव, खूप सुंदर, मस्त, कसलं जबरदस्त कलर कॉम्बिनेशन आहे, तुम्ही बघू शकताय. मस्त. आणि मला वाटतं प्लेन ब्लाऊज दिलेला आहे कॉन्ट्रास्टमध्ये.
हा छानपैकी कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, त्याला टोक पदर दिला आहे आणि आता ह्याला असं टेम्पल बॉर्डर दिला आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. काठ. हम्म हम्म हम्म. मस्त आणि सॉफ्ट आहे साडी, चापून चोपून बसते, फुगणार वगैरे अजिबात नाही. अगदी अगदी प्युअर सिल्कचा जसा फील असतो तसा फील येतोय साडीला बघितल्याच्या नंतर आणि वेअर केल्याच्या नंतर देखील अगदी तशीच वाटणार आहे. हे प्युअर सिल्क साडीचा पॅटर्न लो प्राईसमध्ये म्हणता येईल आपल्याला. अशी ही सुंदर व्हरायटी आहे, फक्त आणि फक्त पंचवीसशे रुपयामध्ये आणि ऑनलाईन देखील खरेदी करता येणार आहे.
आता आपण जी व्हरायटी बघतोय ती सॉफ्ट सिल्क आहे. ह्याला मस्तपैकी इथे मोराची डिझाईन दिलेली आहे आणि साडी एकदम सॉफ्ट आहे, चापून चोपून बसते.
हम्म सॉफ्ट सिल्क साडीचा पॅटर्न, खूप सुंदर डिझाईन आहे ऑल ओव्हर साडीवर. भर जरी असा पदर दिलेला आहे, खूप सुंदर याला गोंडे पण दिलेले आहेत.
हे साडीचा कलर चार्ट एकदम युनिक कलर आहे,
हम्म, हम्म, हम्म. मस्त, फार सुंदर व्हरायटी आहे आणि सॉफ्ट आणि लाईट वेट आहे साडी.
एकदम सॉफ्ट आणि लाईट वेट.
हम्म, हम्म.
तर ह्याची बाजारात किंमत दोन अडीच हजार आहे, पण आपल्याकडे फक्त तेराशे पन्नासमध्ये तुम्हाला खरेदी करता येईल.
सुंदर.
तुम्ही हे घर बसल्या पण मागू शकता, ऑनलाईन सर्व्हिस पण अवेलेबल आहे. आता आपण जी व्हरायटी बघतोय ती आहे सी बाय सी कॅटॉनिक बुट्टा. ह्याला जी तुम्हाला बुट्टी बघताय ह्याला शेवटपर्यंत बुट्टे येणार आहे आणि कॉन्ट्रास्टमध्ये साडी असणार आहे.
हम्म, हम्म.
आणि ही साडी फक्त साडेतीनशेमध्ये तुम्हाला बसणार आहे. द्यायला घ्यायला ही साडी खूप जण आमच्याकडून घेऊन जातात.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
आता आपण या साडीचं कलर चार्ट बघू.
हम्म.
ह्याच्यात पंधरा ते वीस कलर येतात आणि एवढ्या कमी रेंजमध्ये एवढे एवढे कलर चार्ट तुम्हाला कुठेच बघायला भेटणार नाही.
ओके. आणि याच्यामध्ये डिझाईन व्हेरिएशन पण येणार आहे.
हो, ह्याच्यात डिझाईन पण भेटणार नाही.
ओके. हम्म, हम्म. एक
आता आपण साडी ओपन करून बघूया. तुम्ही बघू शकता ह्याला शेवटपर्यंत बुट्टा आहे.
मस्त. हम्म, हम्म, हम्म. हो, शेवटपर्यंत बुट्टा आणि एवढी कमी रेंज पॉसिबलच नाही. मात्र आपल्याला ही रेट पॉसिबल केलेली आहे रमेशचंद्र नारायणदास क्रिएशन या शॉपमध्ये. मला वाटतं तुम्ही स्वतः साड्या बनवून घेता वेगवेगळ्या प्रकारच्या.
हो, आम्ही स्वतः बनवून घेतो.
ओके. खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन्स असतात यांच्याकडे, unique colour combinations, unique designs असतात, वेगवेगळं नवीन काहीतरी नेहमी ट्राय करत असतात. तर तुम्हाला अशा प्रकारचं सुंदर, युनिक आणि ट्रेंडिंग कलेक्शन साड्यांचं लो प्राईसमध्ये खरेदी करायचं असेल तर लवकरात लवकर शॉपला भेट द्या किंवा ऑनलाईन फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे. तुम्ही या साड्या ऑनलाईन देखील खरेदी करू शकता.
तर आपण आत्ता जी व्हरायटी बघतोय ती जयपूरची एकदम एक्सक्लुझिव्ह व्हरायटी आहे. हा जो कापड आहे तो ग्लास टिश्यू कापड आहे आणि ह्याला जो तुम्ही वर्क बघताय तो हँडवर्क आहे आणि ह्याला इथे ब्रश प्रिंट पण आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ही साडी बिलकुल फुगत नाही, चिरत नाही,
हम्म, हम्म, हम्म. सॉफ्ट आहे एकदम.
एकदम सॉफ्ट आहे.
ओके. याच्यामध्ये कलर्स वगैरे?
ह्याच्यात कलर पण तुम्हाला भरपूर मिळतील, पंधरा ते वीस कलर भेटतील ह्याच्यात.
ओके. हम्म, हम्म. बघू शकताय, खूप सुंदर साडीचा पॅटर्न आहे. अडीच तीन हजाराची साडी आपल्याला या दुकानमध्ये अर्ध्या किमतीमध्ये खरेदी करताय.
हा एकदम बुटीक कलेक्शन आहे आणि ही साडी फक्त तुम्हाला साडेबाराशेला मिळणार.
हम्म, हम्म. ओके.
ह्याची बाजारात प्राइस दोन हजार पंचवीसशे अशी आहे, पण आपल्याकडे फक्त साडेबाराशेला सिंगल साडी, एकदम होलसेल प्राइस.
ओके. ओके, म्हणजे होलसेल प्राइसमध्ये. ओके. खूप सुंदर व्हरायटी आहे. तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय. कलर व्हेरिएशन पण भरपूर आहे. अगदी बुटीक कलेक्शन आहे. सध्या अशा साड्यांची खूप डिमांड असते आणि या साड्या तुम्हाला होलसेल रेटमध्ये खरेदी करायचे तर रमेशचंद्र नारायणदास क्रिएशन, रविवार पेठ, पुणे या ठिकाणी भेट द्या. सुंदर व्हरायटी आहे.
तर आत्ताची जी आपण व्हरायटी बघतोय ती एकदम न्यू लॉन्च आहे.
हम्म, हम्म. ओके.
ही फक्त आपल्या दुकानात भेटणार.
हम्म, हम्म.
हा जो कापड आहे तो फॅन्डी शिफॉन कापड आहे आणि ह्या ह्याच्यावर असा वर्कचा ब्लाऊज येतो, संपूर्ण मोती वर्क आहे आणि हा हँडवर्क आहे.
वाव. बर. हम्म, हम्म. ओके. बाजारात अजूनपर्यंत आपण तर ही साडी बघितलेली नाही. खूप सुंदर व्हरायटी आहे, मस्त पॅटर्न.
ह्याच्यात जो तुम्हाला कलर चार्ट बघायला मिळणार ते टू टोन कलर चार्ट असणार आहे, जे आम्ही बनवून घेतलेलं आहे एक्सक्लुझिव्हली.
हम्म. ओके. हम्म, हम्म, हम्म.
आणि ही साडी फक्त तुम्हाला सातशे रुपयाला भेटणार, सिंगल साडी.
फक्त सातशे रुपयाला. विश्वास नाही बसत. तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय, एकदम हेवी वर्कचं तुम्हाला मोत्याचं किंवा टिकल्यांचं वर्क बघायला मिळेल. फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे, चापून चोपून बसणार आहे. यामध्ये बऱ्याचशा साड्या तुम्हाला लो क्वालिटीमध्ये येतात, मात्र तुम्हाला अशा प्रकारची साडी आणि या एवढ्या हेवी डिझाईनमध्ये, हेवी वर्कमध्ये फक्त रमेशचंद्र नारायणदास क्रिएशन या शॉपमध्ये बघायला मिळेल. स्वतःचं यांचं न्यू डिझाईन लॉन्च केलेलं आहे. सुंदर व्हरायटी आहे, फक्त आणि फक्त सातशे रुपयाला. यामध्ये कलर बघू शकताय तुम्ही, सुंदर सुंदर कलर दिलेले आहेत, टू टोन मध्ये कलर आहेत, अगदी ट्रेंडी पॅटर्न आहे. तुम्हाला जर हा पॅटर्न खरेदी करायचा असेल मार्केटपेक्षा कमी प्राइसमध्ये, डिस्काउंट रेटपेक्षा कमी किंवा मान्सून रेटपेक्षा कमी प्राइसमध्ये, होलसेल रेटमध्ये, तर आर्यन क्रिएशन मनीष मार्केट या मनीष मार्केटमधल्या शॉपला व्हिजिट करा. या शॉपचा डिटेल ॲड्रेस, मोबाईल नंबर मी व्हिडिओमध्ये दिलेला आहे.
तर आत्ता आपण जी व्हरायटी बघतोय ती मोस्ट डिमांडिंग मुनिया पैठणी आहे.
हम्म, हम्म.
तर ह्याचा आपण पल्लू बघू शकता, एकदम भरलेला पल्लू आहे. ह्याचं मीनाचं काम दिलेलं आहे,
हम्म, एकदम ओरिजिनलचा पल्लू वाटतो, जरीचा.
एकदम ओरिजिनलचा पल्लू. ह्याचं बाजारात तुम्हाला ही व्हरायटी सातशे रुपयाला मिळ मिळेल, आठशे रुपयाला पण मिळेल, पण कापडात फरक असतो.
खूप सुंदर फॅब्रिक आहे या साडीचं, तुम्ही बघू शकता ओरिजिनलचा फील येतो याच्या पदराकडे बघून. पूर्ण मीनाकारी पदर आहे आणि याच्यावर बुट्ट्या बघू शकताय, ऑल ओव्हर बुट्ट्या दिलेल्या आहेत.
पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे.
आणि मेन म्हणजे ह्याचा जो ब्लाऊज आहे तो फुल भरलेला पैठणीचा ब्लाऊज आहे.
पूर्ण टिश्यू ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे, फक्त नऊशे रुपयाला.
खूप सुंदर. फक्त नऊशे रुपयामध्ये तुम्हाला अशी ट्रेंडिंग साडी मिळणार आहे. या ब्लाऊज पीसची किंमत आहे मार्केटमध्ये आठशे नऊशे रुपये, मात्र तुम्हाला पूर्ण साडी ब्लाऊज पीसच्या रेटमध्ये या ठिकाणी मिळणार आहे. कलर बघू शकता, अतिशय सुंदर कलर आहे आणि याच्यामध्ये आणखी भरपूर कलर्स तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तुम्हाला जर ही सुंदर अशी ओरिजिनल मुनिया पैठणी खरेदी करायची असेल तर आजच पुण्यातील मनीष मार्केटमध्ये असलेल्या आर्यन क्रिएशन या शॉपला भेट द्या. सुंदर कलेक्शन आहे, ऑनलाईन फॅसिलिटी पण अवेलेबल आहे. तुम्हाला जर हे कलेक्शन आवडलं असेल तर तुम्ही याचे स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपवर तुम्ही याची ऑर्डर प्लेस करू शकता.
तर आत्ताची जी आपण व्हरायटी बघतोय ती स्वस्त आणि मस्त पार्टीवेअर डिझायनर साडी आहे आणि ह्याच्यावर जो काम केलेला आहे तो हँडवर्कचा आहे.
हम्म, हम्म. ओके, सहा कलर आहेत तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय. आणि काय रेंजमध्ये काढली आहे मग ही साडी?
ह्याची बाजारात किंमत बाराशे तेराशे, आपल्याकडे फक्त हजार आहे.
फक्त हजार रुपयामध्ये.
फक्त हजार रुपयामध्ये तुम्हाला खरेदी करता येईल.
खूप सुंदर.
आणि ही साडी आत्ता खूप व्हायरल झालेली आहे, तुम्ही बघू शकता ऑनलाईन ही बाराशे तेराशेला विकली जाते, पण आमच्याकडे फक्त हजार रुपये विक्री आहे.
हम्म.
आता आपण ही साडी ओपन करून करून बघूया.
हा, मस्त ऑल ओव्हर असं वर्क आहे का पूर्ण साडीवर?
ऑल ओव्हर.
हम्म, हम्म. आणि याची बॉर्डर बघू शकताय, अतिशय सुंदर बॉर्डर दिलेली आहे. पूर्ण हे हँडवर्कचं काम आहे. फक्त आणि फक्त हजार रुपये.
व्हरायटी बघतोय ती डेली वेअरची वर्धमान प्रिंटची साडी आहे.
हम्म, हम्म.
साडी एकदम सॉफ्ट आहे, तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट आहे साडी.
हम्म, हम्म. मस्त. लोण्यास
आणि ह्याच्यात तुम्हाला भरपूर कलर आणि भरपूर डिझाईन बघायला मिळतील.
भरपूर कलर्स, भरपूर डिझाईन्स आणि भरपूर क्वांटिटीमध्ये तुम्हाला अशा प्रकारच्या डेली वेअरसाठी प्रिंटेड साड्या रमेशचंद्र नारायणदास क्रिएशन या शॉपमध्ये बघायला मिळणार आहेत. तुम्हाला जर अशा डेली वेअरच्या साड्या क्वांटिटीमध्ये खरेदी करायचं असेल किंवा सिंगल पीस खरेदी करायचं असेल तर आजच भेट द्या पुण्यातील मनीष मार्केटमध्ये असलेल्या रमेशचंद्र नारायणदास क्रिएशन या शॉपमध्ये. तुम्ही इथे बघू शकता, अतिशय सुंदर असं साडीचं फॅब्रिक आहे, लोण्यासारखं मऊ गुळगुळीत कापड आहे, बेस्ट क्वालिटी प्रोडक्ट आणि तेही मार्केटपेक्षा कमी प्राईजमध्ये, डिस्काउंट रेटपेक्षाही आणि ऑफर रेटपेक्षाही तुम्हाला या ठिकाणी अगदी स्वस्तामध्ये साड्या खरेदी करता येणार आहेत. मस्त स्वस्त मस्त कलेक्शन.
आणि ही साडी तुम्हाला सिंगल साडी बसेल फक्त साडेचारशे रुपयाला.
सो फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण रमेशचंद्र नारायणदास क्रिएशन या शॉपमधलं रिटेल साड्यांचं कलेक्शन बघितलेलं आहे. या शॉपचे आपण बरेचसे होलसेल शॉप किंवा होलसेल कलेक्शन बघितलेलं आहे, मात्र आजच्या व्हिडिओमध्ये आपण रिटेल कलेक्शन बघितलेलं आहे. तुम्हाला सिंगल साडीसुद्धा या ठिकाणी होलसेल भावामध्ये खरेदी करता येणार आहे. खूप सुंदर सुंदर व्हरायटी पाहिलेल्या आहेत. तुम्हाला जर खरेदी करायची असतील तर नक्की या शॉपला भेट द्या. या शॉपचा डिटेलमध्ये ॲड्रेस, मोबाईल नंबर मी व्हिडिओमध्ये दिलेला आहे आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऑनलाईन फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे. तुम्हाला घर बसल्या ऑल इंडियामधून यांच्या या साड्या मागवता येणार आहेत. सो यांना नक्की कॉन्टॅक्ट करा.